नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
गौतमजी आवारी सरपंच विनंती आहे स्टेजपाशी यायचंय. पाहुणे वाट पाहतायत, स्टेजपाशी या. मामा मंडळी, परिवारातील सर्व मामा मंडळींना विनंती, सर्वात शेवटची सूचना, आपले मामा या ठिकाणी उपस्थित नसतील, डीसीसी ग्रुपच्या वतीनं मामा मंचावर घेतले जातील. कृपया विनंती आहे, विजय मारुती सावंत या मान्यवरांच्या शुभ हस्ते गणेशाचं पूजन लग्न मंचावरती या ठिकाणी.
राम समर्पयामि. ओम श्री महागणपती देवताभ्यं सुपारी तामनात ठेवा. ओम नाही, सुपारी दोन पाळ्या पाणी घाला. ओम शुद्धोदय शुद्धोदय स्नानं समर्पयामि. गंगा सरस्वती देवा पयश नर्मदा जले शांतो समया देव तथा शांती गुरु शिवम श्री महागणपती देवताभ्यो नमः. प्रारंभे विनंती करो गणपती विद्यादया सागरा अज्ञान तो हरोमि श्रुतवती आराध्य मोरेश्वरा चिंता ही प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. सूचना.
शुभेच्छा आणि विशेष करून शुभ आशीर्वाद देण्यासाठी ज्यांची प्रामुख्यानं उपस्थिती या ठिकाणी लाभले, आपल्या खेड तालुक्याचं लाडकं नेतृत्व, आळंदी पंढरीचे वारकरी आणि खेड तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय बाबाजी शेठ रामचंद्र काळे साहेबांचं आगमन या ठिकाणी झालंय. आमदार साहेब आपल्या समवेत आणि आपला सर्वांचं या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं virham नगरीमध्ये डीसीसी ग्रुपच्या वतीनं आणि उपस्थित सर्व परिवार, सर्व खेड तालुक्यातील तमाम पाहुण्यांच्या वतीनं आमदार साहेब आपलं मनपूर्वक मनापासून स्वागत. विनंती आहे आपण आसनस्थ व्हा. मंडळी, त्याप्रमाणे देशमुखवाडी नगरीचे लोकनियुक्त सरपंच दत्ताभाऊ देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले मनपूर्वक स्वागत. सामूहिकरित्या आपणा सर्वांचं स्वागत करून मंडळी मामा मंडळी मंचावर आहे. आजच्या या सर्व कार्यक्रमाचं जनसंवाद न्यूज पुणे सुनीलजी वाघचौरे सर या ठिकाणी शूटिंग करतायत, त्यांचं देखील डीसीसी ग्रुपच्या वतीनं मनापासून स्वागत. आणि हा भव्य दिव्य असा मंडप, भव्य दिव्य अशी साऊंड सिस्टीम आणि सुंदर नियोजन ज्यांनी केलं आपल्या खेड तालुक्यात नावलौकिक असणारे माऊली साऊंड सर्व्हिस उपसरपंच सुनील दादा काळोखे आणि समवेत निखिल भाऊ काळोखे, प्रवीण दादा काळोखे, शंकरराव मराठे या आमच्या सर्व सहकारी मित्रांचं मनपूर्वक स्वागत.
चला मामा, आपल्याला एक विनंती, आपल्या समोरच्या मामाला गंध लावायचा आहे, कुंकू लावायचा आहे.
मामा मामा
आपापल्या समोरच्या मामांना गंध लावा. ओम यशस्करम बलांतम तेजराजाधिपतय बभ्रुवान संघर्षणाशवती नराणानाम सततम दीर्घम आयुः. पळी आहे, पळीने पाणी घालायचं सुपाऱ्यांवर. पळी आहे बघा इथं, पळी आहे ना, पळी घाला ना. हो पळी आहे बघा, प्रत्येकाकडे पळी आहे. ओम श्री क्षेत्रपालाय नमः. शुद्धोदकने शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरे देवताभ्यो नमः. सुपाऱ्यांना गंध लावा, अक्षरवा, हळद कुंकुवा विलेपनाय चंदम समर्पयामि. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अलंकाराचे अक्षरां समर्पयामि. ओम श्री क्षेत्रपाल देवताभ्यो नमो नमः. सगळ्यांनी वाहिलं. ओम श्री क्षेत्रपालाय नमः. आता आपापल्या दगडी घ्या, रिकाम्या रिकाम्या दगडी घ्यायच्या. मंडळी सुपारी फोडायची का सगळ्या मिळून? हा घ्या, फोडून घ्या सगळ्यांनी. हा कृपया स्टेज हलतोय, सावकाश करा.
धन्यवाद.
कृपया वधू वरराजीचे मामा स्टेजवर बसतील आणि मुलीचे मामा खाली जातील.
मंचावरती राहतील.
मामा, मुलीचे मामा कृपया
सहकार्य लाभलं आणि या भव्य दिव्य मंडपाचं ज्यांनी सौजन्य आपल्याला या ठिकाणी दिलं, आज सर्व नवदंपत्या सदिच्छा शुभेच्छा आणि विशेष करून शुभाशीर्वाद देण्यासाठी ज्यांची प्रामुख्याने उपस्थिती
कृपया वधूराणींनी या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे.
या ठिकाणी लाभलेली आहे, असे आपल्या खेड तालुक्याचं लाडकं नेतृत्व आदरणीय आपल्या खेड तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय बाबाजी शेठ रामचंद्र काळे साहेबांना विनंती करतो, या ग्रुपच्या वतीनं आपला सन्मान या मंचावर संपन्न होतोय. मी आमदार साहेबांना विनंती करतो, आपण कृपया मंचावर सहकार्य या कार्यक्रमाला लाभलं आणि त्यांची उपस्थिती, त्यांचे शुभाशीर्वाद या कार्यक्रमाला लाभतायत. डीसीसी ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी मान्यवर मंडळी आदरणीय आमदार साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करतायत.
चला, फक्त जाऊन उभे राहायचे पाट्याच्या पुढे. उभे राहा, पाट्याच्या पुढे उभे राहा. चप्पल काढायची आहे, चप्पल काढून उभे राहा.
चला मंडळी, लक्ष्मीच्या पावलानं वधुराणींचं आगमन या ठिकाणी आता मंचावरती होत आहे. वरराजाचे मामा मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मान्य शंकर महिपती सावंत उपस्थित आहेत. दत्तात्रय अप्पाजी सावंत यांचं म्हणून
सर्व वधूराणींना विनंती, चप्पल काढून उजवा पाय ठेवून पाटावरती बसायचं आहे.
जे के फाईलचे सर्वे सर्व मनोज शेठ साबळे उद्योगपती आपला सन्मान होतोय, सन्मान घेण्यासाठी मंचावर या. आणि आता वधुराणी हात जोडून उभे आहेत, मामा मंडळी आहेत. ब्राह्मण काकांना विनंती, आपण मामांच्या शुभ हस्ते आपल्या मंत्रघोषणा रावजी सावंत विनंती आहे मंचावर या.
चला मामा मंडळी, आपल्या समोरचा कलश नारळ त्याच्यावरचा खाली ठेवा, कलशातला नारळ खाली ठेवायचा आहे.
कार्यक्रमाच्या निमित्तानं खेड तालुका शिवसेना करतो केशवरावजी आरबडे
ओम ऐक्य पृथ्वी हे हळद कुंकू अक्षरवा कलशामध्ये हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि अलंकाराध्यक्षराम समर्पयामि. एक सुपारी घालायची आणि एक रुपया घालायचा हळदी कुंकाच्या ताटामध्ये आहे. ओम विलेपनाध्यक्षणं समर्पयामि पुष्पां समर्पयामि या फले निराफलाय पुष्पे बृहस्पती सुधा तेन उचंत हंसाः. ओम श्री वरुणाय नमः.
सन्माननीय लोकनियुक्त सरपंच दत्ताभाऊ देशमुख घेण्यासाठी मंचावर या.
नारळावरती अक्षरवा एक एक पळी पाणी घाला.
आदरणीय दत्ताभाऊ देशमुख सन्मान मंचावर या.
ओम शुद्ध ओम आवनाद्यासनाथ पूजनाध्यक्षराम समर्पयामि शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हरिदास वासर सौभाग्यदाय सर्वलंकार प्रतिगृह कांबा.
नारायण शेठ सावंत उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत. दत्तात्रय कोंडाजी सावंत, विजय रघुनाथ गिरे, यशवंतजी गोपाळे, दशरथ भीमाजी सावंत उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत.
गंध लावा, कुंकवात बुडवा, कुंकवात बुडवा, मामा कुंकवात बुडवायचं आहे, कुंकू लावायचं आहे रुपयाला. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
करतो की डी सी सी ग्रुपमधील सर्व संयोजकांचं टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचे. खऱ्या अर्थानं प्रत्येकाला काम असतं, परंतु कामातूनही वेळ काढून सामाजिक काम करणं हे कमी लोकांना जमतं आणि डी सी सी ग्रुपचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मुंबईकर मंडळी असतील, या सर्वांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य सोहळा आज संपन्न होत असताना आपण सर्व मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येनं सावंत, बेंडुरे, कांबरे, गिरे, मेंढरे, बांदल, लोट, गोपाळे, सावंत, गिरे, सावंत, जाधव, गिरे, पांगारे, शिंदे, सावंत, शिंदे, घोंगे, सावंत, हुंडारे, सावंत, बच्चे, लोटे, बासावे, पारिठे, शिंदे, केदारी, भोसले, लोट, शिंदे, गिरे, घाग, गोपाळे, दौंडकर, गिरे, धसाळ या सर्व मंडळींच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाच्या माध्यमातून आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेला आहात. आपणा सर्वांचं स्वागत डी सी सी ग्रुप विरामच्या वतीनं या ठिकाणी आपल्या पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध निवेदक हरिभक्तीपरायण दत्ताभाऊ शिंदे असतील आणि त्यांना सहकार्य करणारे बाबाजी जाधव आणि व्यासपीठावरील डी सी सी ग्रुप विरामचे सर्व संयोजक मंडळी यांनी आपलं स्वागत सन्मान केलेला आहे. मी सुद्धा पुन्हा एकदा आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. उन्हाळा असल्यामुळं या ठिकाणी मंडपामध्ये खूप गरम होतं याची जाणीव आहे. वेळेमध्ये आणि अत्यंत नियोजनबद्ध हा samudayikvivahsohla संपन्न होत असताना आपण सर्व वराडी मंडळी सायंकाळी या नववधूवरांना अक्षतारूपी शुभाशीर्वाद देणार आहात. तरी सुद्धा या ठिकाणी तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं आपणा सर्वांच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या काळे परिवाराच्या वतीनं आगाऊ स्वरूपामध्ये शुभेच्छा देत असताना या सामुदायिक सोहळ्यासाठी ज्या ज्या मंडळींनी मनापासून योगदान दिलं, भरीव अशा मदती केल्या, त्या सर्व दानशूर व्यक्तींचे सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आपणा सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा सायंकाळी विवाहबद्ध होणाऱ्या नववधूवरांचं भावी वैवाहिक जीवन सुख संपन्न आणि भरभराटीचं जावं अशी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
उभं राहायचंय अशी सर्व वर राजा वधूराणींना विनंती आहे. पुन्हा एकदा सूचनेकडे लक्ष द्या, आपण वरती यायचंय. सर्वप्रथम तर अठरा क्रमांकाचे जे नऊ दाम्पत्य आहेत तिथं चिठ्ठी घेऊन निवेदन कक्षाकडे या, आपलं नाव नोंदणी करा, आपला लकी ड्रॉ इथे घेतला जाईल आणि आपण अठरा नंबरला जाऊन उभं राहायचंय. तर अठरा नंबरचे जे आहेत चिरंजीव सौभाग्यवती सकल कांक्षिणी गीता आणि चिरंजीव अभिषेक या नऊ दाम्पत्यांना विनंती करतो आपण मंचावर यायचंय. लकी ड्रॉची चिठ्ठी आपल्याला दिली जाईल, ती चिठ्ठी घेऊन आपण निवेदन कक्षाकडे यायचंय. तत्पूर्वी इथं जागा मोकळी करा. थोडं मागं सरा तुम्ही इथली. थांबा आता, हे लकी ड्रॉ.
बसा नको यार, माझी साडी एक ऑलरेडी खराब.
आणि एक क्रमांकाची चौका सुनंदा चिरंजीव सचिन. डीसीसी ग्रुपच्या वतीनं भव्य दिव्य सामुदायिक सोहळ्याचं नियोजन अगदी सकाळपासून मंडळी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सुंदर आणि छान नियोजनानं या ठिकाणी संपन्न झालंय. अगदी वेळेमध्ये हा लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यक्रमाच्या निमित्तानं खेड तालुका नव्हे पुणे जिल्ह्यातील तमाम पाहुणे मंडळी, मान्यवर मंडळी, उपस्थित माता भगिनी आणि आमचे सर्व युवा सहकारी मित्र मंडळी या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. अगदी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करून आपण जे काही लकी ड्रॉ साठी साहित्य होतं सर्व लकी ड्रॉ या ठिकाणी काढलेले आहेत.
हो.
या ठिकाणी मंडळीचे लकी ड्रॉ आहे. कपाट, मेकअप आरसा, वॉटर फिल्टर आणि टीव्ही अशा वस्तू या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आपण लकी ड्रॉ काढलेले आहेत. सिरियल प्रमाणे या ठिकाणी लकी ड्रॉ वाचले जात आहेत. पुढील वर्षासाठी देखील अनेक वस्तू या ठिकाणी या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं ठेवलेल्या आहेत. तानाजी सावंत यांच्या स्मरणार्थ विठ्ठल मारुती सावंत स्टेजचं संपूर्ण डेकोरेशन त्यांच्याकडून केलं जाईल. नाजुकाताई ज्ञानेश्वर पानमान यांच्याकडून पाच हजार वस्तूंसाठी आलेले आहेत. किसन कोंडू शिंदे यांच्याकडून गोधन, गबाजी सखाराम शिंदे यांच्याकडून गोधन, संभाजी शेठ शिंदे सरपंच प्रत्येकी नवदाम्पत्यास मिक्सर, स्वामी समर्थ साऊंडच्या वतीनं पाच हजार रुपये आलेले आहेत. आनंदा कोंडीबा चिखले यांच्याकडून सात ते आठ हजार रुपयांच्या वस्तू येतील. गणपत दशरथ कावडे यांच्याकडून देखील सात ते आठ हजार रुपयांच्या वस्तू या ठिकाणी पुढील वर्षासाठी आहेत. त्याचप्रमाणे अमोल शिवाजी जगताप यांच्याकडून गोधन दिलं जाणार आहे. गिरगाई गोधन शंकरशेठ काळोखे वस्ताद यांच्याकडून सिलिंग फॅन प्रत्येक दाम्पत्यास दिलं जाईल. नंदकुमार शिंदे यांच्याकडून पाच हजार रुपये, योगेश बाळशीराम शिंदे प्रत्येक इडली भांड जे आहे ते आपल्याला दिलं जाणार आहे. नितीन शिवराम साबळे जगे फाईलचे यांच्याकडून प्रत्येकी नवदाम्पत्यास एक मंदिर त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. अर्चना नितीन साबळे सरपंच वाघू यांच्या वतीनं प्रत्येक दाम्पत्यास प्रीती चिरंजीव निखिल यांना एक कूलर लकी ड्रॉ मध्ये लागलेला आहे. त्याचप्रमाणे चार नंबरची चौका ऐश्वर्या चिरंजीव शुभम यांना एक फ्रीज या ठिकाणी लकी ड्रॉ मध्ये लागलेला आहे. ची चौका नेहा चिरंजीव दिनेश तीन नंबर यांना टीव्ही लकी ड्रॉ मध्ये दिलेला आहे. आणि ची चौका प्रियांका चिरंजीव योगेश दोन नंबर यांना गिझर लकी ड्रॉ मध्ये लागलेला आहे. आणि ची चौका सुनंदा आणि चिरंजीव सचिन एक क्रमांक यांना कूलर लकी ड्रॉ मध्ये लागलेला आहे. सर्व आमच्या या नवदाम्पत्यास अभिनंदन करून आपण सर्व परिवारांनी या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी झालात. अगदी सर्वांचं डीसीसी ग्रुपच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आणि अतिशय सुंदर नियोजन सकाळपासून आतापर्यंत डीसीसी ग्रुपने केलं. सर्व डीसीसी ग्रुपच्या सभासद सदस्यांचं मनपूर्वक मनापासून स्वागत.
या पश्चिम पट्ट्यातील विरामगाव अतिशय नावाजलेलं हे गाव आणि या गावामध्ये डी सी सी ग्रुप आयोजित samudayikvivahsohla अतिशय आनंदाने त्या ठिकाणी साजरा होतोय. आपल्या पश्चिम पट्ट्यातील अनेक जोडपे या ठिकाणी विवाहबद्ध होणार आहेत, परंतु ते विवाहबद्ध होण्याच्या पाठीमागे या ग्रुपने केलेलं काम अतिशय मोलाचं आहे. गेले पंचवीस वर्ष सहकार्याने हा सुरू ठेवलेला अखंड विवाह सोहळा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खरोखरच या ग्रुपचं कौतुक करावं तर थोडं वाटतं, कारण अनेक ठिकाणी आपण विवाह सोहळा पाहतो, परंतु त्यातली एकता आणि एकात्मता, संघटना, संघटन कौशल्य असणारे हा ग्रुप डी सी सी ग्रुप त्यांना द्यावं तेवढे धन्यवाद थोडेच आहे, परंतु संयोजकांचं म्हणणं आहे फक्त दोन मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहेत. या ठिकाणी आज अठरा जोडपी, अठरा वर आणि वधू विवाहबद्ध होणार आहेत. त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं भरभराटीचं जावो. परमेश्वराने त्यांना संतती संप-, अमर्याद संपत्ती देवो आणि पुढील आयुष्य या देशाच्या सेवेसाठी, गावाच्या सेवेसाठी, भागाच्या सेवेसाठी आणि तुमच्या आमच्या सेवेसाठी त्यांनी आपलं आयुष्य वापरावं ही या ठिकाणी सद्गती व्यक्त करतो आणि या डी सी सी ग्रुपला या ठिकाणी अभिनंदन करून या ठिकाणी या जोडप्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. डी सी सी ग्रुप आयोजित हा सामुदायिक भव्य दिव्य सामुदायिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्यातील बाराव्या वर्षातील आज हे अठरा नऊ दाम्पत्य या ठिकाणी विवाह विवाहबंध होणार आहेत. खऱ्या अर्थाने या ठिकाणी खेड तालुका नव्हे, खेड, मावळ, मुळशी या सर्व तालुक्यातून महिला मंडळ, पुरुष वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने सकाळच्या सत्रापासून आतापर्यंत आलेल्यांचा सर्वांचा सन्मान आमचे या खेड तालुक्याचे प्रसिद्ध निवेदक दत्ताभाऊ शिंदे यांनी केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने जे जो कोणी बोलत असतो त्याचा या ठिकाणी सन्मान होत नाही, हे पहिल्यापासूनची घटना असते. आणि आमच्या ग्रुपच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गेले दहा ते बारा वर्ष दत्ताभाऊ या ठिकाणी निवेदन करत असतात. आणि गेल्या पाच वर्षापासून भाऊंनी कोणत्या प्रकारचं मानधन न घेता आमदाराला या मंडळाला सहकार्य केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी आमच्या डी सी ग्रुपच्या वतीने सन्मान केला जात आहे. तो सन्मान नव नवनिर्वाचित अध्यक्ष रोहित सावंत यांना विनंती करतो की त्यांनी दत्ताभाऊ यांचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी श्री संचालक असतील, चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने जे पन्नास टक्के आरक्षणामध्ये महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. आपला सकाळच्या सत्रापासून आतापर्यंत चांगला असा आम्हाला या ठिकाणी साथ लाभली. पुन्हा एकदा डी सी ग्रुपच्या वतीने मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थाने या डी सी सी ग्रुपच्या माध्यमातून या अठरा नऊ दाम्पत्याला शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत, देत असताना एवढंच बोलेल की आपल्या हातून देश देव देश देशाची देवाची सेवा न करता फक्त आपल्या आई वडिलांची सेवा घडो, हीच आम्ही आमच्या डी सी सी ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा असेल. एवढं पण थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिन्तामणि देऊरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवर्गं विघ्नेहरं ओजरं ग्रामो राञ्जन संस्थितो गणपति कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
बाबू तुम्हे लाभो सद्गुण साधनी स्थिर कर्मयोग पुढे वामाधव भूषण सारे राष्ट्र दुरीनयाची कथिती कीर्ती करा उज्ज्वल कुल्या सदा मंगलम शिवमंगल सावधान.
ताण कंठ दाटला मनी आठवल्या बाळा तुझ्या आठवणी. बालपणाचा खेळ संपला, चालली तू नावारी. बोल बोबडे बोलत होती वडिलांच्या अंगणी. श्री गणेशा गिरवत होते हात तुझा धरुणी. जाई जुईचे फुल फुलले होते माझ्या अंगणी. आज समर्पित केले तुला गणपती रायाच्या चरणी. पक्षिणीचे तू पाखरू गाईचे वासरू. माहेर सोडून सासरी निघाली अश्रू कसे आवरू.
बाग फुलाव तू संसाराची पती सदैव मानुनी.
पर्यंत झाले कृती त्रेत्रीवा मन परशुराम तिसरा श्रीराम सीतापते ऐसे अवतार सात मंगत.